लास्ट वीकमध्ये एक दिवस वर्किंग डेजलाच प्रज्योतचा पासपोर्ट रिन्युअलसाठी जायचा होता. त्या दिवशी आलेले होते संगमेश आणि त्या दिवशीचा प्लॅन होता त्यांचा <laughs> क्रिकेट खेळायचा. सो त्यांनी आम्हालाच असंच वेड्यात काढत होते की ह्याच्यानंतर प्रज्योतला स्कूलला सोडतो आणि मी पण ऑफिसला जातो असं.
तुम्हाला चांगलंच आहे मस्त.
जास्त नाही पडलं, गरम पडतं, जास्त थोडं पडतं.
हे ढग कधी आला?
हम्म हेच तर कळत नाही. वास बघ कसं स्ट्रॉंग गेलाय.
मग खूप किती दिवस झालंय, महिनाभर झालं पाऊस,
हम्म महिनाभर झालं.
मग येणारच ना वास.
तर त्या दिवशी म्हणजे तसं म्हणताना मी म्हणले की बघा अजून काय प्लॅन असेल, उगी वेड्यात काढू नका. म्हणजे प्रज्योतला म्हणत होते उगी उगी की मी जाणार आहे ऑफिसला, तुला पण स्कूलला सोडतो. मी म्हणले अजून काय प्लॅन असेल तर सांगा आत्ताच, उगी हे करू नका. मग असं वाटलं त्यांना की खरंच माझं क्रिकेट कॅन्सल होणार की काय, म्हणून त्या लगेच सांगून टाकले की नाही क्रिकेटला आहे, जाणार आहे मी म्हणून. आणि म्हणले काही करून कॅन्सल होणारच नाही, होऊच शकत नाही, Impossible आहे क्रिकेट कॅन्सल व्हायचं म्हणले. तर त्या दिवशी पावसाने त्यांच्यासोबत धोका केला, <laughs> पाऊस आला. आणि पण त्यांना तरी पण बघायचा होता, म्हणजे असं वाटत होतं की हे आमच्या साईडलाच आहे. सो त्यांनी म्हणजे कसं पण आम्हाला तिथे जाऊन घरी जाऊन उभारल्यानंतर गाडी कार पार्क केल्यानंतर जाताच येत नव्हता, तेवढा जोरात पाऊस होता. सो म्हणलो जवळच आहे क्रिकेट ग्राउंड.
आलंच नाही हो इथं.
थोडं आलाय,
कुठं आलंय?
काहीच नाही पडला.
हा हे भगवान, तुमचं ग्राउंड सोडून सगळीकडं
जायचं बाहेर
जाऊन काय करता? डॅडा कपडे चेंज करून येतात आता. बघा यालाय.
हा गेला, बघू मी बघतो.
तर खरं पण झाला, त्यांनी म्हणल्यासारखं तिथे थोडा पण पाऊस पडलेला नव्हता, पण आम्ही जस जसं दा जात होतो तसं तसं ते वाढत चालला होता, म्हणजे चा चालू झालेला होता पाऊस जस्ट तिथे.
वाव,
पण जाताना पण इथे आमच्या साईडला पडत होता आणि येताना पण अजून चालू होता इथे. आणि इथे आमच्या घराच्या जवळ येऊन कार पार्क केलं तर आम्हाला जायला पण अजून येत नव्हता, अजून फास्ट होता. मग तिथंच बसून थोडंसं खायला वगैरे घेऊन गेलेला होता आम्ही तिकडे. खूप सारे तीन चार कामं होते त्या दिवशी, सगळं करून जाण्यासाठी वेळ लागणार होता. सो खाऊ घेतलेला होता सोबत, इथेच खात टाइमपास करत बसलो, वरचं सनरूफ ओपन करून बघत बसलो पावसाचे थेंब.
भिजालात तुम्ही, भिजालात. क्रिकेट आहे ना, क्रिकेटला जायचंय ना?
माहित नाही अजून.
जायचंय. You are sure? Praju चल रे पटकन आता.
हे घे.
रेडी? ये पटकन प्रजू.
सावकाश पळायचं रे असल्या वेळी, पाय घसरतात खूप, पडू शकता तो.
लग्न.
लागलं बंद केलं की नाही डोरा? आता चावी नाही आपल्याकडे. इकडे उभं राहा, इकडे उभं राहा. डॅडा गेले आपल्याला सोडून, दोन्ही चावी त्यांच्याकडेच आहेत.